नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण संक्रांत स्पेशल tilgulachi poli बनवतोय. तर बऱ्याच वेळेस tilgulachi poli ही कडक होते किंवा त्यातून सारण बाहेर येतं, व्यवस्थित लाटता येत नाही. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही tilgulachi poli करणार आहोत आणि मी आज इथे 3 पद्धती सांगितल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्याने तुम्ही करू शकता. अगदी पहिल्यांदाच जरी बनवत असाल तरी मी खात्रीपूर्वक सांगू शकते 100% पोळी मस्त खुसखुशीत तयार होईल. तर लगेच आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पोळीसाठी लागणारं सारण तयार करूया. तर त्यासाठी कढईमध्ये मी 2 वाटी तीळ घातले आहेत. तर सगळ्या साहित्याचं वाटी वजनी माप मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. हे तीळ आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तीळ भाजून झाले की थोडेसे फुलून येतात आणि भाजल्याचा खमंग सुगंध पण येतो. पण बारीक असल्यामुळे आपल्याला सतत चमच्याने हलवायचंय. तर आता थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता हे तीळ छान फुलून आलेत, फुगले आहेत आणि रंग पण बदललेला आहे, सुगंध पण छान येतोय. तर आता हे काढून घ्यायचेत आणि एका ताटात काढून थंड करून घ्यायचेत. त्याच कढईमध्ये आता अर्धी वाटी मी खोबरं घातलं आहे. तर हे मी जे बाजारात विकत खोबरं मिळतं तेच घेतलंय. माझ्याकडे आज रेग्युलर खोबरं नव्हतं, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सुद्धा किसून घालू शकता. तर खोबरं आपल्याला तांबूस रंगावर भाजायचं आहे, फार डार्क रंग याचा करायचा नाही. मंद गॅसवर थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. बरेच जण यामध्ये शेंगदाणे सुद्धा घालतात, तर तुम्ही सुद्धा आवडत असतील तर पाव कप शेंगदाणे सुद्धा घालू शकता. तर आता आपलं खोबरं पण इथे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. अर्धी वाटी मी आता बेसन घेतलं आहे, तर हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आधी कोरडंच भाजूया आणि नंतर थोडंसं भाजून झाल्यावर यामध्ये तूप घालायचं आहे. तर बेसन घातल्यामुळे जे सारण आहे त्याला बाइंडिंग छान येतं, पोळी लाटताना सारण पोळीतून बाहेर येत नाही आणि लाटायला आपल्याला सोपं जातं. आणखी 1 चमचा मी तूप घातला आहे, तर जसं लागेल तसं तूप घालायचं आहे आणि या बेसनाला भाजून घ्यायचं आहे. तर आपण लाडूसाठी जसं भाजून घेतो त्यापेक्षा थोडंसं कमी भाजायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता याचा थोडासा रंग बदलला आहे आणि भाजल्याचा छान असा सुगंध येतोय. तर आता एवढंच भाजायचं आहे, हे पण काढून घेऊया. सगळे इतर जिन्नस भाजेपर्यंत आपले तीळ पण इकडे थंड झालेले आहेत, तर ते मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि हे जे खोबरं भाजून घेतलं होतं ते पण घालायचं आहे. आणि एकत्रित आता इथे मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलंय, तर ते एका भांड्यात काढून घेऊया. हे भाजून घेतलेलं बेसन पण यामध्येच घालायचं आहे.
आणि आता गूळ घालूया. तर 2 वाटी तिळासाठी मी इथे 2 वाटी गूळ घेतलाय. गूळ मी सुरीने चिरून घेतला आहे. तुम्हाला आणखी थोडंसं गोड हवं असेल तर थोडंसं पाव वाटी गूळ तुम्ही वाढवू शकता, पण एवढा गूळ पुरेसा आहे. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर मी 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा सुंठ पूड घातली आहे. आणि आता जायफळ किसणीवर किसून घालूया. तर ज्यामध्ये आपण गूळ घालतो त्यामध्ये जायफळाची चव खूप छान लागते. तर साधारण मी पाव चमचा होईल इतपत जायफळ किसून घातलंय. आता हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आणि हे सगळं आता छान एकजीव होण्यासाठी परत मिक्सरच्या भांड्यात घालायचंय आणि याला मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर फार एकदम फुल स्पीडवर फिरू नका, पल्स मोडवर किंवा 1 नंबरवर फिरून घ्यायचंय. म्हणजे याला तेल सुटेपर्यंत फिरवायचं नाही, फक्त सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे इतपत फिरून घ्यायचंय. तर आता इथे मी बारीक करून घेतलंय, एका भांड्यात परत काढून घेऊया. तर छान असं मिश्रण ओलसर तयार झालंय, आपल्याला पाहिजे तसं सारण तयार झालेलं आहे. हातावर घेऊन बघितलं तर याचा छान असा गोळा तयार होतोय. अगदी तुम्ही याचे लाडू सुद्धा बांधून घेऊ शकता, इतकं छान आपलं सारण तयार झालंय. हे मिश्रण अगदी 15 दिवस पण छान राहतं. संक्रांतीच्या आधी जर तुम्ही तयार करून ठेवलं तर वेळेवर अगदी पटकन याच्या पोळ्या तुम्हाला बनवता येतील. एका डब्यात भरून ठेवायचं. आता आपण तिळाच्या पोळीसाठी कणिक भिजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 3.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर ज्या वाटीने आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने मी 3.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. अर्धी वाटी यामध्ये बेसन घालूया आणि पाव चमचाला थोडंसं कमी मीठ घालायचंय. तर बेसन घातल्यामुळे पोळी खायला तर खमंग लागतेच आणि आवरणाला एक छान असा खुसखुशीतपणा येतो. आता सगळे कोरडे जिन्नस मी हाताने मिक्स करून घेतलेत. इथे मी 2 टेबलस्पून तूप गरम करून घेतलं आहे, तर ते घालूया आणि व्यवस्थित या पिठाला तूप चोळून घ्यायचंय. असं चांगलं दाबून दाबून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. तुपाचं किंवा तेलाचं मोहन घातल्यामुळे या पोळ्या छान खुसखुशीत होतात, खायला एकदम मस्त लागतात. तर आता व्यवस्थित मी हे तूप चोळून घेतलंय. हातावर हे मी पीठ घेऊन बघितलं तर हलकीशी मूठ तयार होतीये, म्हणजे असा गोळा तयार होतोय. तर इतपत आपल्याला मोहन घालायचंय. आता पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय, थोडं थोडं करून, कारण आपल्याला पीठ फार सैल भिजवायचं नाही.
फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही असं मी पीठ इथे भिजवून घेतलंय. नरम असा गोळा तयार करून घेतलाय. शेवटी थोडंसं तेल लावून एकसारखं करून घेऊया, म्हणजे पिठाचा चिकटपणा कमी होतो आणि पिठाला चमकही छान येते. आणि हे असंच आता एक 20 ते 25 मिनिट झाकून ठेवूया. जितकी कणिक छान मुरेल तितक्या पोळ्या मस्त होतात. आता साधारण 20 मिनिट झाली आहेत, आपलं पीठ मुरलेलं आहे. परत एकदा थोडंसं मळून घ्यायचंय आणि आता गोळे करून घेऊया. तर आपण नेहमी चपाती करतो, पोळी करतो, त्यापेक्षा थोडासा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि एक गोळा काढून घेतल्यानंतर बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय, म्हणजे पीठ कोरडं होत नाही. इथे मी वरून लावण्यासाठी गव्हाचं पीठच घेतलं आहे. आता पहिल्या पद्धतीमध्ये आपण जशी पुरणाच्या पोळीसाठी किंवा मोदकासाठी पारी तयार करून घेतो तशीच करून घ्यायची आहे. तर अंगठ्याच्या आणि बोटाच्या सहाय्याने गोल गोल फिरवत अशी मी गोल वाटी तयार करून घेतली आहे. आता यामध्ये सारण घालूया. तर साधारण 2 ते 3 चमचे मी सारण घातलंय. नंतर असं गोल गोल फिरवत तोंड बंद करून घ्यायचंय. तर आपला अंगठा आणि बोटाच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवायचं. आणि आता हे जे तुम्हाला वर पीठ आलेलं दिसतंय ते जास्तीचं पीठ काढून घेऊया. उरलेलं पीठ तिथे खाली दाबून घ्यायचंय आणि हाताने थोडंसं याला असं पसरून घेऊया आणि नंतर पीठ लावायचंय. व्यवस्थित मी आता हाताने सगळीकडे हे सारण पसरून घेतलंय. आधी सारण पसरून घेतलं म्हणजे शेवटपर्यंत चांगलं पसरतं. आणि आता अलगद हाताने पोळी लाटून घेऊया. ही पोळी उलट करून सुद्धा लाटून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखी लाटल्या जाते. तर अगदी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. फार याला पातळ ठेवायचं नाही, मध्यम स्वरूपाची पोळी लाटून घ्यायची आहे. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आणि नंतर हातावर घेऊन त्यामध्ये सारण भरायचं. तर यामध्ये पण मी भरपूर सारण घातलेलं आहे. आता सगळ्या बाजूने याला असं बंद करून घ्यायचं, म्हणजे चुण्या घालून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने मी सगळ्या चुन्या एकत्र करून घेतल्या आहेत. व्यवस्थित एका ठिकाणी गोळा करून घ्यायच्या आणि मग जास्तीचं पीठ काढून घ्यायचं. तर ही पद्धत सगळ्यात सोपी आहे आणि यामध्ये सारण अगदी शेवटपर्यंत पसरतं. कणिक काढून घेतल्यानंतर खाली हा भाग दाबून घ्यायचा, हाताने असं चपटं करून घ्यायचं आणि मग थोडंसं दाबून घेतल्यानंतर पीठ लावून आता पहिलेप्रमाणेच पोळी लाटून घ्यायची.
गरजेप्रमाणे गव्हाचं पीठ लावायचं आहे, फार जास्त पण लावायचं नाही. आणि आता अलगद हाताने ही पण पोळी उलटसुलट करून लाटून घेऊया. तर आपली दुसरी पोळीसुद्धा इथे लाटून झालेली आहे. व्यवस्थित कडेपर्यंत सारण पोचलेलं आहे. आता तिसरी पद्धत आणखी सोपी आहे. तर थोडासा मोठा गोळा घ्यायचा, लांबट आकार देऊन नंतर 2 गोळे करून घ्यायचे. हातावर थोडंसं मळून घेऊया आणि 2 पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आपण नेहमी जशी पुरी लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचं. फक्त एक पुरी थोडीशी मोठी लाटायची आणि दुसरी थोडीशी त्यापेक्षा लहान लाटायची. आणि आता जी छोटी पुरी आहे ती खाली ठेवायची आणि त्यामध्ये सारण भरायचं. हे सारण असं चांगलं पसरून घ्यायचं आणि आता कडेने पाणी लावून घेऊया. चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावल्यानंतर त्यावरून ही दुसरी पुरी ठेवायची. याला आता दाबून घेऊया, म्हणजे या पुऱ्या एकमेकाला चिकटून राहतात. व्यवस्थित दाबून घ्यायचं. हातावर घेऊन सुद्धा याच्या कडा चांगल्या पॅक करायच्या, म्हणजे सारण बाहेर येत नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही ही गुळाची पोळी बनवू शकता. तर आता हे सगळं व्यवस्थित पॅक झालेलं आहे. खाली पीठ घालायचं, वरून पण थोडंसं पीठ लावून आता ही पोळी लाटून घेऊया. सुरुवातीला यामध्ये थोडीशी हवा राहते, पण जसं जसं आपण लाटत जाऊ तशी हवा निघून जाते. उलट सुलट करून लाटून घ्यायची आहे. आणि जर कडेपर्यंत सारण पोचलं नाही, असं पीठ राहिलेलं वाटलं तर सुरीने, फिरकीच्या चमच्याने किंवा अशा पिझ्झा कटरने हे कट करून घ्यायचं, म्हणजे जास्तीचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. तर आता इथे तुम्ही पाहू शकता ही पण तिसरी पोळी एकदम मस्त तयार झाली आहे. गुळाची पोळी करण्यासाठी तवा फार कडकडीत गरम करायचा नाही, मध्यम तवा गरम करून घ्यायचा आणि मग ही पोळी घालायची. गॅस मीडियमवर करायचा आणि आता भाजून घेऊया. थोडेसे वरून बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटून घ्यायची. वरून तूप लावून घेऊया. गरजेप्रमाणे तूप लावून छान अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फार कमी ठेवू नका, कमी ठेवली तर पोळ्या वातड होतात आणि फार मोठी ठेवली तरी पटकन भाजल्या जातात आणि नरम होतात. तर मीडियम फ्लेमवरच या भाजून घ्यायच्या आहेत. मस्त अशी पोळी फुगली आहे, तुम्ही पाहू शकता. परत उलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने छान भाजून झाली की मग काढून घ्यायची. तर मस्त अशी ही खरपूस भाजून झालेली आहे, दिसायला एकदम मस्त दिसतीये, रंग पण खूप सुरेख आलाय. काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण आणखी एक भाजून घेऊया.
थोडेसे बुडबुडे आले की पलटून घ्यायची. वरून तूप किंवा तेल लावायचं आणि दोन्ही बाजूने छान अशी खरपूस भाजून झाली की मग काढून घ्यायची. ही पोळी पण एकदम मस्त फुगली आहे. तर सध्यापुरत्या मी 5 ते 6 पोळ्या तयार करून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवल्या तर अजिबात सारण बाहेर येत नाही, पोळी फाटत नाही आणि अगदी मस्त खुसखुशीत तयार होते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्याने तुम्ही बनवू शकता. अशा तिळगुळाच्या पोळ्या 8 ते 10 दिवस आरामात टिकत असल्यामुळे तुम्ही प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर अवश्य बनवा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.